नमस्कार. आता प्रतिमा आणि प्रिया इथे सुभेदारांच्या घरात आलेल्या असतात. परत एकदा त्यांना बघून पूर्णाआजी आणि कल्पनाला खूपच बरं वाटतं. मात्र सायलीला प्रियाचा खूपच राग आलेला असतो. सायली म्हणते, तू तू परत इथे आलीस? आता प्रिया ही जरा सायलीला घाबरलेली असते, कारण मागच्या वेळेस सायलीने तिला कसं केलेलं असतं, तिला तर चांगलंच तोंडावर पाडलेलं असतं. आता प्रिया ही जाऊन अश्विनला भेटायला जाते, तोपर्यंत प्रतिमा ही ते सगळा घडलेला प्रकार पूर्ण आजी आणि कल्पनाला सांगते. कल्पना म्हणते, काय काय बोलतेस काय तू प्रतिमा? अगं ही तन्वी तुला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा प्रतिमा म्हणते, हो ना, अहो त्या दिवशी मी उपमा बनवला होता आणि मला चांगलं आठवतंय, मी इथे डायनिंग टेबलजवळ सगळ्यांना वाढण्यासाठी आणून ठेवला होता बाऊलमध्ये, आणि मी सुमनला बोलवायला गेले, अचानक उपमा गायब. बाऊलवरचा प्लेट बाजूला करते तर आत उपमाच नाही. ते ऐकून आता पूर्णाआजी आणि कल्पनासुद्धा जरा धक्काच बसतो. तेव्हा लगेच तन्वी म्हणते, अगं आई तू केलाच नसेल उपमा, तुला भास झाला असेल केल्याचा. तेव्हा प्रतिमा म्हणते, कल्पना, पूर्णा आई, मी तुम्हाला खरं सांगते, अहो मी खरंच उपमा केला होता, असा कसा गायब झाला तेच मला समजत नाहीये. ती मला ना इथे वेडं ठरवण्याचा प्रयत्न करते. त्या दिवशी फ्लॉवर पॉटमध्ये मी फुलं लावली आणि हिने ती फुलं काढून त्या जागी काट्या लावल्या आणि मलाच वेडं ठरवते. म्हणते, अगं आई तू फुलांऐवजी काट्या लावल्यास. ते ऐकून आता पूर्णाआजी आणि कल्पनाला अजूनच मोठा धक्का बसतो. अगं असं कसं करू शकते ही तन्वी? तेव्हा लगेच प्रतिमा म्हणते, मला सुद्धा काही कळत नाहीये, तन्वी असं का वागते आणि आता असं का करते, का ती मला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करते, तिला मी त्या घरात नकोय का? तेव्हा पूर्णाआजी म्हणते, येऊ दे तिला, मी आता तिला बघते. आणि पूर्णाआजी लगेच प्रियाला म्हणजेच तन्वीला जोरजोरात हाका मारते, तन्वी तन्वी तन्वी. अश्विनच्या रूममधून बाहेर येते आणि म्हणते, काय झालं पूर्णाआजी? आणि पूर्णाआजी पहिले तिच्या थोबाडीत वाजवतात आणि म्हणतात, अगं लाज नाही वाटत तुला प्रतिमाशी असं वागताना? तेव्हा लगेच प्रिया म्हणते, काय झालं पूर्णाआजी? कल्पना म्हणते, काय झालं वरून तोंड करून विचारतेस? अगं प्रतिमाला वेडं ठरवण्याचा प्रयत्न करतेस, प्रतिमाला तू वेडं बनवतेस, अगं तू असं कसं वागू शकतेस, प्रतिमाला तू असा कसा त्रास देऊ शकतेस? एक गोष्ट लक्षात ठेव, जर तुला प्रतिमाला त्रास द्यायचा असेल ना तर तुला आमच्या घराचे दरवाजे कायमचे बंद, तू आमच्या घरात एक पाऊल देखील टाकायचं नाही. असं म्हणून पूर्णाआजी प्रियाचा हात धरतात आणि तिला भरकटत बाहेर काढतात आणि म्हणतात, आता इथून पुढे सुभेदारांच्या घरात तू पाऊलसुद्धा ठेवायचं नाहीस. माझ्या मुलीला त्रास देतेस, माझ्या मुलीला वेडं ठरवतेस तू, अगं लाज नाही वाटत तुला? चल निघ इथून, बरं झालं तू आमची सुभेदारांची सून नाही झालीस ती, नाहीतर आम्हाला सुद्धा तू वेडं ठरवलं असतंस, त्या वेड्यांच्या हॉस्पिटलमध्ये दिलं असतंस. आता ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. पूर्णाआजी म्हणतात, तन्वी हे बघ, तुझ्यासाठी आता हे सुभेदारांचे दरवाजे कायमचे बंद झाले आहे. ते ऐकून आता प्रियाला मोठा धक्काच बसतो. प्रियाच्या पायाखालची जमीन सरकते. ती म्हणते, या मंदबुद्धीच्या बाईने काहीतरी आग लावली वाटतं, माझ्याबद्दल कान भरले.
पण या म्हातारीला माहीत नाही का मी कशी आहे ते? हिच्यासोबत तर मी चांगलं वागण्याचं नाटक करते. आता या म्हातारीने सुद्धा या मंदबुद्धीच्या बाईवर विश्वास ठेवावा. मला तर सुभेदारांची सून व्हायचं आहे. अश्विनची बायको म्हणून या घरात एंट्री करणार आणि अर्जुन सायलीचे मी 12 वाजवणार. पण हे प्रियाचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.